कसं ना चालेल, उगा आडायला लागलेत बिनकामाचं. चल समोरच्या बसमध्ये जाऊया. अहिल्यानगरकडून येणाऱ्या अहिल्यानगर नम्र विनंती आहे, आपण स्टेजच्या बाजूचा लेनचा वापर करावा. स्तंभाचा उजवा आणि डावा. स्वागत आहे आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं. आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. तुमच्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या मित्राकडून म्हणजे मामाकडून आणि पूर्ण फॅमिलीकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज एक जानेवारी आहे आणि तुम्हाला माहीत आहे महाराष्ट्रामध्ये काय होते. तर एक जानेवारीला प्रत्येक वर्षी koregaonbhima इथं विजयस्तंभ आहे, त्याची पूर्ण पाया पडण्यासाठी किंवा त्याचे विजयी दिवस मनवण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातून अख्ख्या माणसं येते तिथं, तिथं आपण जाणार आहोत. आता मी आहे शिक्रापूर स्टेशन, शिक्रापूर याला बस स्टॉपला, जे की अशी इथं पार्किंग लावलेली आहे चारीकडे तुम्ही बघू शकता, जिथून की आपल्याला पार्किंगनं बसनं जायचे. आणि ही पूर्ण जी बस सेवा आहे ती पूर्ण फ्री आहे. इथून शिक्रापूरहून कुठं koregaonपर्यंत, आणि koregaonपर्यंत नाही, koregaonच्या अलीकडे नदी, भीमा नदीच्या अलीकडे, जी की भीमा नदीच्या पलीकडे विजयस्तंभ, अलीकडंच पी एम टी थांबतात. हे पूर्ण मोफत पी एम टी चालतात. जेव्हापासून पाच सहा वर्ष अगोदर जो दंगल झाली तेव्हापासून पहिले त्याचे काही नव्हतं, पण त्याच्यानंतर या पी एम टी येतात त्या सगळ्या चालू ठेवलेल्या आहेत. आता माझ्या पाठीमागून गाड्या यायला लागल्यात, त्या पूर्ण koregaon यायला लागल्यात, पण सगळ्या बंद केल्या आहेत. प्रायव्हेट कुठलीही गाडी समोर जाता येत नाही, शिक्रापूरच्या समोर जाता येत नाही. तर सगळ्या पी एम टी या जायला लागल्या बघा, दिसायला लागले का. आणि तिथं समोर आपले पार्किंग आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. आणि इथून आता शिक्रापूरहून समोर आपल्याला koregaonला जायचे. आणि हे ज्या समोर गाड्या यायला लागल्यात त्या पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून यायला लागल्यात. सगळ्या गाड्यांसाठी चांगली पार्किंग केलेली आहे, पी एम टीची बस सेवा पण ठेवलेली आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं काही दाखवेन, कसं कशी सुविधा आहे, काय सुविधा आहे. तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि पुढे जाऊया. तर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करायला विसरू नका या समोरच्या व्हिडिओ तुम्ही बघण्यासाठी. तर असे काही गाड्या जायला लागल्या. कलरचं शर्ट घातलेलं आहे, जे की खाली राजदूत म्हणून लिहिलेलं आहे, ते की शिक्रापूर चौकीमध्ये येते, पोलीस चौकीमध्ये. तर पोलिसांची मदत करण्यासाठी अशा प्रकारचे आम्हाला व्हॉलेंटिअर केलं जाते. तर तुम्ही बघू शकता सगळे निळे शर्टवाले जेवढे माणसं दिसायला लागले ते सगळे ट्रॅफिक येते समोरून, जेव्हा गाड्या यायला लागल्या आता त्यांना सगळे मॅनेज करण्यासाठी, पोलिसांची एक मदत करण्यासाठी म्हणून सगळ्यांना शर्ट घातलेले आहेत आणि रजिस्टर करावं लागते पोलीस स्टेशनमधून. शिक्रापूर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही रजिस्टर केलेलं आहे आणि ही शिक्रापूरची पार्किंग आहे. आता हे सगळा जे रोड दिसायला लागला आहे तो पुणे ते नगर रोड आहे, जिकडून हे नगरहून गाड्या यायला लागल्यात रांजणगाव साईडनं आणि सगळ्या गाड्या त्या समोर पार्किंगला जायला लागल्यात. त्या प्रायव्हेट व्हेकल आहेत सगळ्या जे दिसायला लागले, टू व्हीलर, फोर व्हीलर आणि पी एम टी पण इकडून असे फिरून यायला लागले. आता काय पी एम टी आहे म्हणजे रांजणगावचं जर तुम्ही येत असाल तर डायरेक्ट शिक्रापूरला येऊ शकता. इकडे पार्किंग लावलेली आहे बघा, सगळ्या ज्या प्रायव्हेट व्हेकल आहेत तिकडे सगळ्या पार्किंग लावलेल्या आहेत आणि इकडल्या साईडला सगळ्या ज्या पी एम टी आहेत त्या यायला लागल्या. आता पी एम टी सगळ्या फ्री आहेत. इथं तुम्ही पार्किंग करायची. समोर बघा टू व्हीलरचे दिसायला लागले तुम्हाला, झेंडे लावलेले दिसते ते. ते इथं फोर फोर व्हीलर आणि टू व्हीलर जाऊन पूर्ण पार्किंग लावले जाते. तिथं बलून बी लावला बघा, हे का हवामध्ये पार्किंग म्हणून लावलेलं आहे. आणि हे सगळे माझे मित्र जे की पार्किंगला इथं मदत करायला लागले. मी बी शर्ट घातले, दरवर्षी पण येतोय पण मागच्या वर्षी काही व्हिडिओ बनेल नव्हता आणि आवाज येत असेल माझा, पूर्ण गाड्याचा आवाज यायला लागला आहे. तर खूप मोठी पार्किंग केलेली आहे इथं सगळीकडं ज्या गाड्या येण्यासाठी आणि खूप जास्त मास गाड्या येतात. आता काही गाड्या जायला लागल्या आता बघा, पार्किंगमधून जायला लागल्या. आता या गाडी हे रस्ता येतो ना तो पूर्ण koregaon येतो, जे की शिक्रापूरमध्ये पार्किंग लावलेलं आहे, त्या गाड्या वापस जायला लागलेल्या आहेत. तर हा पूर्ण पुणे नगर हायवे आहे, तिकडून गाड्या यायला लागल्या तर रांजणगावून आणि पूर्ण पार्किंगमध्ये गाड्या लावायच्या. ज्यांना यायचं पुरं पार्किंगमध्ये गाड्या लावायच्या आणि तिथून पुढे मग पी एम टीनं समोर इथून पार्किंगमध्ये जायचं आहे. पूर्ण फ्री बस सुविधा आहे, काय त्याला तिकीट नाही काय नाही. तर आता इकडं समोर दाखवायला लागलं हे आहे आपल्या नगरहून गाड्या यायला लागल्या सगळ्या, पी एम टी असू द्या किंवा टू व्हीलर फोर व्हीलर सगळ्या प्रायव्हेट यायला लागलेत. आणि इकडं पार्किंगमध्ये जायला लागले. माझ्या पाठीमागं पार्किंग आहे जी की पाठीमागं आहे, ती सगळ्या गाडी येणार आहे इथं. आणि मग जरा बाहेर जायचं आहे तिकडून पूर्ण koregaonमधून येणाऱ्या गाड्या इथं ज्या तिकडं पाठीमागाल्या साईडला दिसते, लेफ्ट राईट साईडला. आणि त्याच्यानंतर आता खूप कमी जास्त गर्दी नाही आहे, जवळपास साडेबाराच्या नंतर गर्दी होईल. कॅमेरा साडेबाराच्या नंतर पूर्ण गर्दी होईल टू व्हीलर फोर व्हीलरची. आता सध्या तरी कमी आहे. तर इकडे बघू शकता आता गाडी यायला लागल्या, आता फोर व्हीलर सगळ्या ज्या रांजणगावून यायला लागल्या. तू थांब ना तिकडे, तिकडे थांब. इसने असं धरायचं असतं मोबाईल, बघ बरं.
तू तिथं थांब, तू तिथं थांब, असं टाकते तिकडं खाली.
हा अरे आहे ना बाई, रस्ता इकडून आहे समोरून, इकडून कुठून जाणार आहे
तुला एकट्याला जाऊ दे ना.
मग काय. तर आता जेवायचा टाइम झालेला आहे आणि इतकं आम्ही सगळे तिकडे पार्किंगला थांबलो होतं. ही जीत पार्किंग आहे ती koregaon koregaonला जाणारी म्हणजे नगर रोडचे ही सगळेजण. आणि आता इथं पार्सल आलेलं आहे आपल्या जेवायला. हे बघा, हे काय चपाती भात वरून आलेलं आहे आणि दोन बॉटल पाण्याचे आणि इथे दिलेले आहे. तर आता जेवण करूया आणि नंतर मग पार्किंगला जाऊया. जवळपास साडेबारा पावणे एक वाजायला लागले. ते इकडे सगळं पार्किंगचं एरिया.
तर आता जेवायला भात, चपाती, त्यानंतर शिरा, डाळ आणि ही भाजी कशाची माहीत नाही, आणि त्यानंतर अशी डाळ आलेली. आणि आमचा <laughs> मेन कार्यकर्ता जी सगळ्यात दरवर्षी असते आहे का अध्यक्ष, हे जेवायला लागलेलं. तर आता जेवण झालेलं आहे आणि वापस रोडवर आपण पार्किंगमध्ये आलेलो आहोत, जिथे की सकाळपासून थांबलं होतं. आणि आता जेवण गव्हर्नमेंटकडून दिलं जातं पॅकेटमध्ये आणि पिण्याचे बॉटल बी बिसलरी बी सुविधा केलेली आहे. त्यानंतर आता जेवण केल्यानंतर वापस थोड्या वेळ थांबूया इथं आणि समोर तुम्हाला koregaonचं बी दाखवायचं आहे, थोडीशी पार्किंग दाखवतो. मग इथून बसमध्ये आपल्याला समोर koregaonला बी जायचे. जवळपास एक वाजायला लागले, मी दहा वाजता आलतो इथं, म्हणजे दोन चार घंटे जरा ट्रॅफिकला आपण थांबा, बंदोबस्तला थांबा म्हणलं हे शर्ट उघडून. तर आता जाऊया समोर बंदोबस्त, तुम्हाला तिकडं पार्किंग आहे ती पार्किंग बी दाखवूया आणि इथून जाऊया. आता प- जसं जसं टाईम झाला समोर बाराच्या नंतर तसं तसं पूर्ण ट्रॅफिक वाढायला लागले. मी सकाळी आलो तेव्हा जास्त ट्रॅफिक नव्हती दहा वाजता, पण आता खूप जास्त ट्रॅफिक वाढायला लागले, कारण जे लांबचे आहेत ना ते सकाळी चार पाच वाजता निघतात आणि बारा एक वाजता इथे येतात, त्यामुळं जास्त ट्रॅफिक वाढायला लागले. आणि आता टू व्हीलरची बी मला समोर दिसायला लागली, जी पार्किंग आहे ते थोडंसं जास्त भरत यायला लागली. सकाळी तेवढी नव्हती पण आता पूर्ण भरायला लागली. जवळपास तीन चार वेळेस तर पूर्ण पॅकिंग होईल, पूर्ण पॅक होईल जी बी पार्किंग आहे ती. तर आता बघा पी एम टी यायला लागले तिकडून समोरून रस्त्याहून आणि कंटिन्यू वाहतात चालू आहे. कसं ना चालेल. तर ही होती माझ्या पाठीमागं जीत पार्किंग, अशा दोन चार प्रकारच्या पार्किंग लावलेल्या आहेत इथं. आणि पार्किंगमध्ये आता तिथं थोड्या उभा राहिल्यानंतर समोरूनच अशी पार्किंग केली जाते. बघा का सगळ्या टू व्हीलरच्या आता जेवढे कुठपर्यंत दिसायला लागले तुम्हाला लांब लांबपर्यंत सगळ्या पार्किंग फुल व्हायला लागले. आता एकदम सुरुवातीला एंडिंगला आलेले, पण खूप मोठी पार्किंग आहे. तर सगळी या साईडला भरत आल्या गाड्या टू व्हीलरच्या, खूप जास्त, एक तीन चार हजार गाड्या असतील ज्या की इथं लागलेल्या इथं. आणि तिकडे तुम्हाला ते बलून दिसत असेल बघा हवामध्ये दिसते का, तिथपर्यंत पूर्ण पार्किंगच पार्किंग आहे. आणि पी एम टी बघू शकता तुम्ही किती बघा थांबले आहेत, कंटिन्यू पी एम टीची चालूच आहे, हे का. तर आता आलं मी पी एम टीच्या पार्किंगला, तिकडं टू व्हीलरची पार्किंग केलेली आहे आणि त्याच्यानंतर मग इकडं फोर व्हीलरची पार्किंग केलेली आहे. बघू शकता किती मोठी पार्किंग आहे, तो पूर्ण त्या बलूनपर्यंत इतकी मोठी पार्किंग आहे. सगळ्या टू व्हीलर इकडे थांबलेले आहेत बघा, दिसायला लागले. आणि इकडं जवळपास सगळ्या पी एम टी आहेत आणि ती तिकडे पी एम टीची लाईन लागली जिथून फ्री बस आहे, आपल्याला सगळ्याला बसता येईल. तर पी एम टी आता एका लाईन लाईनला एका एका लाईन बघा लाईन झाल्यात आणि तिकडे सगळेजण बसायला लागले. तिथून एंट्री आहे आणि सगळ्यांनी तिथून बसायचं आहे. हे सगळ्या फ्री बसायचं, कुठल्या एक रुपया घेणं जात नाही. इथून शिखरावरून डायरेक्ट koregaonला जातात.
प्रत्येक बसमध्ये बसण्याच्या अगोदर आणि इकडून ॲम्ब्युलन्स आली, ॲम्ब्युलन्स जायला रस्ता नाही तर इकडून जाण्यासाठी पूर्ण चेकिंग होते सगळ्याची. आता चेकिंग केल्याच्या नंतर बघा सगळेजण कसे एकदाच बसायला लागले, तीन दोन दोन तीन तीन एकदाच बसा थांबायला लागले आता. हे का उगा आडायला लागले बिनकामाचं. चल समोरच्या बसमध्ये जाऊया. चल रे समोर चल, इकडं इकडं तिकडं कशाला. हे बस, हे तिकडं कुठं जायला लागलं, हे इकडे समोर. नहीं यूट्यूब पे डालने का मेरा आगे का हाँ वैसे आगे का. त्या बसनं सोडलं, माझ्या पाठीमागं आहे त्या बसनं इथं सोडलं. शिक्रापूरहून जवळपास चार पाच किलोमीटर आहे. आता koregaon जवळपास एक किलोमीटर लांब आहे, बाहेर सोडलेलं आहे. आता इथून एक किलोमीटर आहे, इथं विजयस्तंभापर्यंत चलत जावं लागणार आहे. सगळे माणसं आले इथं उतरले आहे. पी एम टी इथून टर्न मारायला लागलेत, जिथे की एंट्री व्हायला लागली आणि इथूनच सगळ्याला बसवायला लागली. तर सुविधा खूप चांगली केलेली आहे, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, सगळ्या खाली व्हायला लागल्यात आणि जेवढी पब्लिक आहे तेवढी सगळी उतरून विजयस्तंभाकडे चलत जायला लागली, जे की इथून जवळपास एक एक किलोमीटर आहे, आठशे ते नऊशे मीटर आहे. बस सोडून सगळ्या बस तिकडं जायला लागल्या. त्या तिकडं पार्किंगची चांगली व्यवस्था केलेली आहे, ज्यांना यायचं त्यांना जायचं तिकडं चांगली व्यवस्था केलेली आहे, खूप लांबपर्यंत आहे. आणि तिकडं बोलून दिसायला लागला बा तिथपर्यंत केलेली आहे. म्हणजे जे त्या साईडला जे विजयस्तंभाला नमन करून आले ते तिकडून यायला लागले तर, आणि आपण येणारे जाणारे सगळी माणसं इकडून जायला लागले तर, आणि तिकडं पार्किंगहून वापस ज्यांना बाहेर जायचे त्यांच्यासाठी तिकडं लावलेले आणि माणसं जायला लागले. तर त्यावेळी काय केलेलं आहे, पार्किंग खूप जास्त बाहेर ठेवलेली आहे. प्रत्येक प्रत्येक वर्षी काय करायचे, पार्किंग जे समोर दिसते बघा यू टर्न इथं ठेवायचे, पण यावेळेस काय केलेलं आहे, पार्किंग खूप जास्त बाहेर ठेवलेली आहे, त्यामुळे जवळपास हे एक सव्वा एक किलोमीटर पूर्ण चलत जावं लागायला लागले. आता माझ्या पाठीमागं तुम्ही खूप जास्त भीड बघू शकता, ती पूर्ण भीडच भीड आहे आणि समोर पण भीड यायला लागली. हे तर आता समोर पूल लागेल जिथं भीमा नदी आहे, नदीच्या पलीकडेच विजयस्तंभ आहे. हे किती मोठी गर्दी यायला लागली.
तर हे यायला लागले शिक्रापूर साईडनं पूर्ण माणसं आणि ते शिक्रा साईडच्या शिक्रापूरला जायला माणसं जाणारे तिकडल्या साईडनं जायला लागलेत. आणि ही koregaon भीमाची नदी, ज्या नावावर koregaon भीमा नाव टाकले, पूर्ण हिरो हिरो गान पाणी दिसायला लागले. ते बघा आहे का, ते तिकडून नदी यायला लागली, पूर्ण माणसं पण इकडून यायला लागले. आणि ते तिकडं स्मारक आहे, तिकडं दोन बलून लावलेत बघा, तिकडं जायचं आपल्याला. पूर्ण सजिलेलं दिसायला लागले. तिकडं टेंट पण लावलेले, माणसाची भीड येत राहिले कंटिन्यू. पूर्ण पब्लिक आता क्रॉस करून आलं आहे भीमा नदी आणि त्याच्यानंतर मग इकडं समोर दर्शनासाठी जायला लागले स्मारकाच्या. तिथं दाखवा, तिथं लावले. आता ऊन चमकल्यामुळे जास्त दिसत नाही. वर दोन बलून बी लावले इथं आणि इथं टॉयलेटची व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर तिकडं राहण्याची म्हणजे थांबण्याची पण व्यवस्था केलेली आहे, पाण्यापिण्याची. ते तिकडं टेंट लावलेत आणि इथं पूर्ण व्यवस्था केलेली आहे.
फोटो काढण्यासाठी, रील काढण्यासाठी कृपया करून एका जागी उभं राहू नका. पुढे चालत राहा, पुढे पुढे चालत राहा. विनंती आहे सगळ्यांना, आपण पुढे पुढे चालत राहा. पोलीस प्रशासनाला आणि प्रशासनाला मदत करा.
अहिल्यानगरकडून येणाऱ्या अनुयायांना नम्र विनंती, आपण स्टेजच्या बाजूचा लेनचा वापर करावा. स्तंभाच्या उजव्या आणि डाव्या बाजूस असणारे समता पुढे करा. सर्व अनुयायांना नम्र विनंती, आपण स्टेजच्या बाजूचा लेनचा वापर करा. अधिकारी आपण सोडा इकडे, चला सोडा इकडे, या या बाजूला. चला हाताने इशारा करा. अधिकारी आपण आपण हाताने इशारा करा. अनुयायांना स्टेजच्या बाजूचा लेन रिकाम्या आहे.
विजयस्तंभाला अभिनंदन केल्याच्या नंतर वापस जायला लागलो. खूप जास्त गर्दी माझ्या पाठीमागे दिसत असेल. तो येतानाचा वरचा पूल जे की जुना पूल आहे, त्याच्या बनावटाने तुम्हाला कळत असेल की पूर्ण जुना पूल आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो जवळ, हे का पाणी बी आहे खाली. आणि येताना आम्ही तिकडून व्हिडिओ बनवला बघा, जातानाच आहे तो, म्हणजे येताना जिकडून इकडून शिक्रापूरून येताना तिकडं स्तंभाकडे जाताना. आता वापस जायला लागले सगळे माणसं, तर मी पण वापस जायला लागलो. जवळपास अर्धा एक घंटा लागला आणि खूप जास्त चांगली व्यवस्था केलेली आहे. आणि वापस जाण्यासाठी वेगळी लाईन म्हणजे वेगळाच पूल आहे, हा जाण्याचा रस्ता आहे, तो येण्याचा रस्ता आहे. आता इथून जाऊया आपण पी एम टी स्टॉपला, जिथं की मग पी एम टी थांबल्या होत्या, जिथून शिक्रापूरला म्हणजे औरंगाबाद साईडला तिकडं पी एम टी जातात. आणि सुरक्षेसाठी इथं बोट बी आणलेले आहेत, ज्यामुळे कुणी जर पाण्यामध्ये पडलं तर त्यांना वाचवण्यासाठी इथं दोन बोटी बी लावलेल्या आहेत. जर समजा तिकडून बॅरिगेटिंग नाही ना आणि इकडल्या साईडने बॅरिगेटिंग नाही, जर कोणी पाण्यामध्ये पडलं तर त्यांना वाचण्यासाठी इथं बोटिंग बी केलेली आहे. चांगली व्यवस्था केलेली आहे. आलो मी वापस पी एम पीच्या बस स्टॉपला. इथं बघा सगळे बस स्टॉप थांबायला लागले आता, किती लांबपर्यंत, खूप लांबपर्यंत स्टॉप केलेले आहेत सगळे अनुयायांना जाण्यासाठी येण्यासाठी. पब्लिक कंटिन्यू येत राहिले बघा, ठीक आहे. पूर्ण तिकडून स्तंभाकडून यायला लागले मानवंदना करून, पूर्ण इकडे पब्लिक जाणार. आणि खूप जास्त स्टॉप केले इथं पी एम टीसाठी थांबण्यासाठी. हे का तिथपर्यंत दिसायला लागले, पूर्ण लांब लांबपर्यंत दिसायला लागले. koregaonला जाण्यासाठी शिक्रापूर ते direct Koregaon P M T चालते, जी की पुण्याची महानगरपालिकेची, फ्रीमध्ये, कसला एक रुपया लागत नाही. आणि जर तुम्ही वाघोली साईडने पुण्यामधून येत असाल तर ही आउटसाईडला होती, आउटसाईडची दाखवली तुम्हाला पार्किंग. आणि जर मधातून येत असला तर लोणीकंदून वाघोली लोणीकंद वाघोलीपासून डायरेक्ट फ्री बस आहेत, जे की koregaonला पेरणी फाट्याला, पेरणी फाटा एक आहे गावाचं नाव, त्या तिथं सोडतात आणि तुम्हाला जवळपास एक ते दीड किलोमीटर चालत स्तंभाकडे जावं लागते. तर आता बस पी एम टी पकडूया आणि जाऊया वापस आपल्या घरी पी एम टी स्टॉपला. आणि माणसं खूप जास्त गर्दी दिसायला लागली. पार्किंगसाठी पूर्ण बोर्ड लावले. नगर रोड, मी जिथं मी थांबलो होतो तिथले नगर रोड, त्यानंतर चाकण रोड जे की मुंबई साईडला आहे तिकडे जाण्यासाठीचे बी असे वेगवेगळे होल्डिंग लावले आहेत, तिथे नंबर दिलेले एक नंबर चार नंबर असे पूर्ण गेट बनवले इथं आहे. तर आपल्याला नगर रोड पार्किंगला जायचे म्हणजे पुणे अहमदनगर रोड आहे तो रोडला म्हणजे नगर रोडला पार्किंग केलेलं आहे. त्यांनी इकडल्या बसमध्ये बसायचं आणि बाकीचे जे चाकण पार्किंग आहे ते तिकडं बसायचे.
कंटिन्यू अनाऊन्समेंट करायला लागलं.
क्रमांक अकरा ते पंधरा समोर लागलेल्या
स्टॉपला तुम्ही बसला ते चालतंय. एवढ्या बसच्या पिकअप पॉईंट ठेवलेले आहेत, त्यामुळे कुठल्या ह्याच्यात बसलं तरी एकाच चालतंय. बघूया आपण कुठल्या ह्याच्यात बसू.
अनुयायींनी नगर रोड पार्किंग येथे आपले वाहन पार्क केलेले आहे.
ह्याच्यामध्ये बसूया.
त्यांनी बस थांबा क्रमांक एक ते दहा समोर लागलेल्या बसेसमध्ये बसावे.
पूर्ण लांबपर्यंत सगळे स्टॉप पिकअप पॉईंट बनवलेले.
रोड पार्किंग येथे आपले वाहन पार्क केलेले आहे.
सगळे पळायला लागले, गाडी थांबले थांबले. तर आता नगर रोडच्या पार्किंगमध्ये बसलेलो आहे आणि जाऊया आता इथून डायरेक्ट सणसवाडीला स्टॉप आहे, तिथे उतरूया, कारण जास्त काही नाही होतं देखण्यासाठी. आणि सगळी पब्लिक यायच लागले, कंटिन्यू बस यायला लागले, जायला लागले. मागे होती ती पी एम टी, त्या पी एम टीनं सोडलं आपल्याला इथं सणसवाडी चौक आहे, म्हणजे शिक्रापूरपासून दोन किलोमीटर आहे, तिथे जरा सोडलं आहे. आता इथून जाऊया घरी. आणि सकाळी इथूनच चौकातून मी तिकडे गेलतो शिक्रापूरला चौकीला. आता इथं अशा प्रकारचं पूर्ण बस यायला लागल्या, जायला लागल्या, बस कंटिन्यू येत राहते आता कंटिन्यू. एका पाठीमागं बघा, एक गेली, त्यानंतर दुसरी गेली, त्यामागं तिसरी यायला लागली, त्याच्यानंतर चौथी यायला लागली. जवळपास खूप जास्त बस सोडलेले आहेत सगळीकडे. आणि पोलीस बंदोबस्त बी केलेले आहेत, बॅरिटिंगला बॅरिगेटिंग लावलेले आहे सगळीकडे. तिकडे चार पोलीसवाले थांबले आणि इकडे चार पोलीसवाले थांबले. कुणालाही मधात टू व्हीलर किंवा फोर व्हीलर जायला मनाई आहे. अजून बस यायला लागले. जवळपास पुणे महानगरपालिकेनं आणि प्रशासनाने जवळपास दोनशे दोनशे बस सोडल्यात. एक शिक्रापूर साईडला म्हणजे अहमदनगर साईडला दोनशे बस सोडल्या आणि त्याच्यानंतर एक वाघोली साईडला दोनशे बस सोडल्या. तर जवळपास चारशे बस पूर्ण महानगरपालिकेनं सोडले आणि प्रशासनाने सोडलेले. एकदम चांगली व्यवस्था केलेली होती. तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसला असेल काय तर प्रत्येक वर्षी एक जानेवारीला हा विजयस्तंभाचा जो बी अभिवादन करण्यासाठी येते अनुयायी त्यांच्यासाठी हे केला जाते. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. तो सकाळपासून नऊ वाजता गेलो, आता चार वाजायला लागले. आता जाणार घरी आणि हा व्हिडिओ अपलोड करणार. तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा आणि कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खूप जास्त ऊन लागू लागलं आणि तरीसुद्धा उन्हात गेलो मी. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा pravasi ajay.